नमस्कार मित्रांनो, कशा आहात? My Vision माझा दृष्टिकोन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. 25 जून 2025ला BJPचे आमदार बबनराव लोणीकर यांनी जालना जिल्ह्यातील परतूर येथे सोलर योजनेचे शुभारंभ करताना खेडूत, गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या मुलासाठी काय मुक्ताफळ उधळली ते बघूया आपण. लोणीकरांनी असं सांगितलं की तुमच्या अंगातील कपडे, चप्पल, बूट हे आम्ही दिले. शेतकऱ्यांना पेरणीसाठी 6,000 दिले जातात. शेतकऱ्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून प्रत्येकी 6-6 हजार दिले जातात वर्षाला. त्यानंतर तुमच्या बापाचा पगार हा सरकार करतो. त्यानंतर तुमच्या बायकोच्या बहिणीच्या खात्यात पैसे येतात, म्हणजे लाडक्या बहिणीचे, ते आम्ही देतो. त्यानंतर <clears throat> तुमच्या हातातलं डबळं, डबळं म्हणजे इथे यांना मोबाईल म्हणायचं आहे, तो आम्ही दिलेला आहे. बबनराव, शेतकऱ्यांच्या मुलांच्या हातात जे मोबाईल आहे ते डबळं आणि तुमच्या हातात मोबाईल आहे तो म्हणजे का सोन्याचा मोबाईल आहे का, की जो दुबईच्या शेखसारखी तुलना करता तुमच्या मोबाईलची? हां, आणि ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्याचं खाल्लेलं काढता. आता तुम्ही म्हणता तुमच्या अंगातले कपडे आम्ही दिलेत, तुमच्या पायातले चपला बूट आमचे, म्हणजे तुम्ही दिलेत का बबनराव यांच्या तुमच्या खिशातून जे तुम्ही खाल्लेलं काढता? आणि तुम्हाला सांगितलं कोणी होतं द्यायला? ज्या मतदात्यांना, ज्या गोरगरीब जनतेला तुम्ही दिलंय ते का तुमच्याकडे भिकाऱ्यासारखे हात पसरायला आले नव्हते की आम्हाला द्या? तुम्ही डोळ्यासमोर निवडणुका ठेवल्यात, तुम्ही योजना जाहीर केली लाडक्या बहिणींसाठी दरमहा 1500 रुपये. तुम्ही सरकारमध्ये होतात, तुमच्याकडे सरकारच्या तिजोरीच्या किल्ल्या होत्या.
ती सरकारची तिजोरी तिजोरी तुम्ही उधळली निवडणुका समोर ठेवून आणि आता ते खाल्लेलं, खायला घातलेलं काढता. अशा पद्धतीने काढता बबनराव की तुम्ही तुमच्या खिशातूनच त्यांच्यावर पैसे उधळले सगळे. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार आहात ना, सरकारचा एक तुम्ही भाग आहात. सरकारने केलं, तुम्ही तुमच्या घरातून नाही दिलं. हां, आणि एक लक्षात घ्या, तुम्ही आज या गोरगरीब जनतेविषयी एवढं बोलता, तुम्ही जेव्हा राजकारणात आलात तेव्हा तुमच्याकडे काय होतं, कुठे होतात, तुमची आर्थिक परिस्थिती काय होती आणि आज काय आहे, आज कुठे आहात तुम्ही, कोणाच्या जीवावर ही माया जमवली, ही माया कशी काय गोळा केली, ही फक्त मतदात्यांच्या जीवावर. <clears throat> तुम्ही म्हणता 40 वर्षे मी राजकारणात आहे. 40 वर्षे जर राजकारणात आहात आणि तुम्ही या <clears throat> गोरगरीब जनतेला काही दिलं असेल ते तुम्ही काढलं म्हणजे तुमच्या देण्याचं काय आहे, काय मोलच नाही. जसं काय भिकाऱ्याला दिलं आणि त्याला तुम्ही सांगता निक्षून की मी तुम्हाला खायला दिलं, असं काढताय. हां, विचार करा, तुम्ही 40 वर्ष जर राजकारणात आहात पण 40 पैशाचं तरी तुम्हाला राजकारण कळलंय का? तर मित्रांनो, असे हे अजब गजब तर्कवितर्क लोकप्रतिनिधींचे आहेत. लोकप्रतिनिधींना मोठं करणारा मतदाता असतो. कमीत कमी मतदात्यांच्या विषयी व्यासपीठावरून बोलताना एवढी जीभ घसरू देऊ नका, नाहीतर तुम्ही जे आकाशात उडतात ना, तर तुम्हाला जमिनीवर आणायला आणि यायला फार वेळ लागणार नाही. लक्षात घ्या, 40 वर्ष जर राजकारणात आहात ना, तर पुढची जे येणारे निवडणूक आहे हां, त्यावेळी तुम्ही भीक मागायला जाऊ नका त्यांच्याकडे. मग तुम्हाला एवढी तुमच्या राजकारणावर एकदम काय म्हणतात निस्सीम एक दृढ विश्वास आहे की आपण पुढच्या निवडणुकासुद्धा अशाच निवडून येऊ, तर जाऊ नका त्यांच्याकडे. हां, ज्यांचं खाल्लेलं काढता, जरा बोलताना विचार करा की आपण कोणाच्या जीवावर एवढे मोठे झालो, आज कुठे आहोत, पूर्वी कुठे होतो. मित्रांनो, आता बघा असं झालंय की लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री, संत्री, सगळ्यांचं आता नित्याचं झालंय. काय म्हणतात की माझ्या बोलण्याचा विपर्यास केला आहे, प्रसारमाध्यमांनी मला म्हणायचं एक होतं, त्यांनी अर्थ वेगळा काढला आणि माझं बोलण्याचा <clears throat> विपर्यास केला आणि चुकीचा अर्थ काढला.
तर आधी बोलायच्या आधी विचार करायचा. तुम्ही आता एवढे वर्ष राजकारणात आहात, तुम्हाला व्यासपीठावरनं बोलायचं काय असतं ते माहीत नाही? तुम्ही जरा विचार करून गेला असाल ना, काय बोलायचं, कोणाला, कोणाबद्दल बोलायचं. म्हणजे तुम्ही ज्यांच्या जीवावर मोठे झालात, ज्यांनी तुम्हाला इथपर्यंत आणलं, त्यांनाच दुखवता. हां, आणि मग म्हणता की विपर्यास झाला, माझं <clears throat> बोलणं मोडून तोडून दाखवतात. प्रसारमाध्यमांनी चुकीचं दाखवलेलं आहे. असं नाही आहे, हे तुमचं नित्याचं झालं आहे. जरा सावरा स्वतःला. एकदम तुम्ही कुठल्या तरी पदावर गेलात म्हणजे डोक्यात हवा जाऊ देऊ नका आणि उडू नका आकाशात पंख फडफडल्यासारखी. हां, आणि तुम्ही जर लोकांना एवढं सांगता भाषणातून असा पुळका आल्यासारखा, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा म्हणता, शेतकऱ्याला म्हणता जगाचा पोशिंदा, माझा बळीराजा, असे हात करून करून फोटो सेशन करता, माझा बळीराजा, असा एका नेत्याची पोज आहे. आज कितीतरी वर्ष झाले, तो जेव्हापासून या पक्षामध्ये एका पक्षामध्ये आला, विशिष्ट पक्षात, तेव्हा असा माझा बळीराजा म्हणून अशी पोज करतो. अरे, एवढीच जर बळीराजाची काळजी आहे ना, तर असे वक्तव्य करू नका. बळीराजाला काय यातना भोगायला लागतात त्याचा जरा विचार करा. हां, तुम्ही नुकसान भरपाई देता. एक जेव्हापासून जमीन मशागत करण्यापासून तर पीक येईपर्यंत, पीक काढणीला येईपर्यंत किती खर्च लागतो माहिती आहे? आणि तुम्ही नुकसान भरपाई किती देता? सरकार नुकसान भरपाई किती देतं तुम्हाला माहिती आहे? ट्रॅक्टरला प्लाव करायला, कल्टिवेटर करायला, सीडला, मग त्याची नांगरणी करायला, वखरणी करायला, निंदणी करायला, म्हणजे कचरा काढण्यासाठी त्याचं खत आहे, याच्यासाठी किती पैसे लागतात? तुमच्या तुटपुंज्या मदतीने त्यांचं काय होतं? काय होतं का? हां, तुम्ही किती मदत देता एका एकराला, एका हेक्टरला? समजा 10,000 दिले तरी काय होत ना 10,000आंनी? शेतकरी खिशातून पैसे टाकतो. कुठला ओला दुष्काळाला, कोरडा दुष्काळाला, तेव्हा जरा विचार करा. शेतकऱ्यांनी जर पिकवणं बंद केलं ना, तर तुमची काय दशा होईल आणि तुम्हाला कसं फिरणं मुश्किल होईल, त्याचा जरा विचार करा आणि नंतर बोला. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं करू नका. हां, नाहीतर तुम्हाला जागा दाखवून देतील शेतकरी, समजले का? ज्यांना जगाचा पोशिंदा आणि बळीराजा म्हणतो ना, तर इज्जत करा बळीराजाची आणि सन्मानजनक त्यांच्याविषयी बोला. मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, नमस्कार.